नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी ही ओली हळद घेतलेली आहे. तर दोनशे पन्नास ग्रॅम ही ओली हळद घेतलेली आहे मी. तर त्याला स्वच्छ धुवून मी थोडा वेळ अशी वाळत ठेवलेली होती. तर आता ती छान अशी कोरडी झालेली आहे. त्यानंतर इथे आलं घेतलेलं आहे थोडंसं. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन लिंबू घेतलेले आहेत. तर ह्या लिंबाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्या हळदीची अशी वरची सालं काढून घ्यायची आहे, बघा अशा पद्धतीने. तर पूर्णपणे आपल्याला ही सालं काढून घ्यायची आहे. तर इथे आपण आता सगळी सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण ह्याला खिसून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे खिसणी घेतलेली आहे मी. तर आता ह्याला असं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता तर इथे बघा मी सगळे हळद आता खिसून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने आलंही मी खिसून घेणार आहे. तर इथे आलंही मी खिसून घेतलेलं आहे. आता आलंही आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. आता ज्या आपण हिरव्या मिरच्या घेतल्या त्याचे असे बारीक बारीक आपण तुकडे करून घेणार आहोत. मिरचीची देठं सगळी काढून टाकायची आहेत आपल्याला आणि असे लहान लहान आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आपण जे सगळं धुवून घेतलेलं आहे हळद, आलं आणि मिरची, त्याला पाणी अजिबात राहता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. ज्या ज्या वस्तू तुम्ही लोणच्यासाठी वापरता त्या त्या गोष्टीला पाणी असू नये. तर जर चाकूला थोडं जरी पाणी असलं तरी लोणचं आपलं खराब होऊ शकतं मिरची चिरताना. तर ह्या गोष्टींची अवश्य काळजी घ्या लोणचं घालताना. तर इथे बघा असे बारीक बारीक मी मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत. आता या मिरच्यांचे तुकडेही आपल्याला यावर घालून घ्यायचे आहेत. हे बघा.
आता हे दोन लिंबू घेतलेले होते, त्याचा रस मी आता काढून घेणार आहे लिंबाचा. तर इथे आपण हे सगळं एकत्र केलेलं आहे. आता हा लिंबूचा रस आहे तो ह्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचे आहे. लिंबूमधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर आता हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे बघा आपल्याला साहित्य लागेल. इकडे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, हे बघा इथे. आता यामध्ये एक चमचा मोहरी घेतली आहे, ती टाकणार आहे ह्यामध्ये. त्यानंतर इथे आपल्याला साहित्य लागेल, हिंग घेतलेला आहे मी, त्यानंतर हळद, थोडंसं लाल तिखट, मीठ दोन चमचे, थोडीशी साखर आणि ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर आता हिंग पण मी ह्यामध्येच टाकणार आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बघा लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसंच घेतलेलं आहे मी, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे यामध्ये. हळद थोडीशी, त्यानंतर मीठ, त्यानंतर साखर आणि ही मोहरीची डाळ घेतलेली आहे, ही पण ह्यामध्ये टाकायची आपल्याला. आणि ह्याला छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपण मसाले छान असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि आपली फोडणी इकडे गार करायला ठेवलेली आहे. तर लक्षात ठेवा, हे तेल आपल्याला थंड झाल्यानंतरच ह्या लोणच्यामध्ये टाकायचे आहे. आता तोपर्यंत मी ह्याला पंधरा मिनिटं झाकण लावून असंच बाजूला ठेवून देणार आहे आणि तेल जेव्हा थंड होईल तेव्हा ह्यामध्ये ओतूयात आपण. तर इथे आपलं बघा आता तेल थंड झालेलं आहे. तर आपण आता ह्यावर असं ओतून घेणार आहोत आणि ह्याला छान मिक्स करून घेणार आहोत. इथे बघा हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपलं ओ कच्च्या हळदीचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. हे लगेचच आपण खाऊ शकतो. आता आपण हे लोणचं तयार केलेलं आहे. तर ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरून ठेवायचं आहे तर शक्यतो काचेची बरणीच घ्यायची आहे. इथे बघा काचेची बरणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती कोरडी करून घेतलेली आहे. तर आता ह्या बरणीमध्ये मी हे लोणचं भरून ठेवणार आहे.
तर इथे मी लोणचं असं बरणीत भरून घेतलेलं आहे. हे बघा, तर किती छान दिसत आहे आपले लोणचे. आणि करण्याची पद्धत खूप सोपी आहे, एकदम झटपट असं तयार होतं लोणचं आपलं. तर तुम्ही माझ्या पद्धतीने असं हळदीचं लोणचं एकदा करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही लोणचं करून बघितल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.